विजेचा शॉक लागून मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांना आमदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते आर्थिक मदत म्हणून वीस हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला आहे. अठरा जुलैला पंजाबराव कॉलनी, हिंगणी रोड, बनोसा येथील उषा संजय कडोडे वय सत्तेचाळीस वर्ष या महिलेचा जिवंत विद्युत तारेला स्पर्श होऊन अपघाती मृत्यू झाला होता. मृतक उषा कडोडे या आपल्या आईसोबत ड्रीम सिनेमा मागील मरीमाता मंदिरात गेल्या होत्या. तेथील विद्युत वाहक तारा तुटलेल्या स्थितीत असताना मृतकाचा स्पर्श जिवंत तारेला झाल्याने त्यांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांच्या आई किरकोळ जखमी झाल्या होत्या. या अपघाती मृत्यूकडे कडोडे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या झालेल्या जीवितहानीमुळे नुकसान भरपाई मिळण्याबाबत आमदार बळवंत वानखडे यांनी तात्काळ विद्युत विभागाकडे मागणी केली होती. याबाबत उपविभागीय अधिकारी मोहोकार यांनी वीस हजार रुपयांची तातडीची मदत देण्याचे आश्वासित केले होते. तसेच विद्युत कंपनीकडे जादा नुकसान भरपाई देण्याबाबतचा प्रस्ताव पाठवला आहे. या तातडीच्या मदतीत वीस हजार रुपयांचा धनादेश वीस जुलैला मृतकाच्या कुटुंबास आमदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी उपविभागीय अभियंता मोहोकार, गायधने, शरद सपकाळ, दीपक रायबोले आदी कर्मचारी उपस्थित होते. त्या मृत महिलेच्या कुटुंबातील वारस म्हणून मुलगी तेजस्विनी कडोडे हिला वडील नाही, आईच आधारस्तंभ होती, ती सुद्धा काळाच्या पडद्याआड झाली. अशा अवस्थेत कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्या मुलीला रोजगार मिळण्यात यावा. श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.